माझ्या हाताला धरून एकजण राजकारणात आलेत ते पन्हाळ्याच्या एका सभेत दबावाचं राजकारण करू नका असं उपदेशाचा डोस देऊ लागले. गगनबावडा तालुक्यात सर्वसामान्य जनतेला वेठीस धरून आपली जहागिरी असल्याचं समजत आहेत. त्यांच्या कारखान्याच्या संचालकांना तरी इथं सन्मान आहे का, अशी घणाघाती टीका सतेज पाटील यांचं नाव न घेता चंद्रदीप नरके यांनी केली आहे. गारिवडे (ता.गगनबावडा) इथं झालेल्या मेळाव्यात चंद्रदीप नरके बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच संतोष पाटील होते. यावेळी नरके म्हणाले, विकास आणि व्यक्तिगत लाभांच्या योजना आणून लोककल्याणाचा महायुती सरकारनं धडाका लावलाय. धामणी प्रकल्पासाठी प्रामाणिकपणे पाठलाग केला. ज्या पक्षाला आणि मुख्यमंत्र्यांना शिव्याशाप देतात त्याच मुख्यमंत्र्यांच्या धामणी प्रकल्पाच्या घळभरणी कार्यक्रमाला स्वाभिमान सोडून कसे काय उपस्थित राहता, असा सवाल राहुल पाटील यांचे नाव न घेता नरके यांनी प्रश्न उपस्थित केलाय. मुख्यमंत्र्यांना तुमचं नावही माहीत नाही ते इतरांना सांगावे लागले हे सर्वांनी पाहिलंय. मी विरोधकांनाही कुंभी-कासारी कारखान्यात शेअर्स दिले. तुम्ही तुमच्या गटाच्या लोकांना 4 ते 5 हजार शेअर्स द्या मग लोकशाही काय असते हे कळेल. गोकुळ, केडीसीसी बँक यात स्वार्थ साधायचा 2 दिवस माझ्याबरोबर असलेल्या कामांवर ठेवलं नाही. माझ्यासारख्या माणसांचा केसानं गळा कापला तर गप्प बसणार नाही. स्वाभिमान गहाण ठेवण्याची वेळ येते तेव्हा पदाकडेही मी बघत नाही. जयश्री जाधवांचे काय हाल झाले हे राहुल पाटील यांच्यानंतर लक्षात येईल, अशी घणाघाती टीका सतेज पाटील यांचं नाव न घेता चंद्रदीप नरके यांनी केलंय. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य मेघाराणी जाधव, संदीप पाटील, सचिन शिंदे, संभाजी सुतार यांनी मनोगत व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.